साहेब, संताजी घोरपडे साखर कारखान्यासंदर्भातली जो गुन्हा दाखल होता त्या संदर्भात तुम्हाला क्लीन चिट आता मिळालेली आहे. क्लोजर रिपोर्ट देखील आता सादर केला, काय सांगाल?
न्यायालयानं दिलासा दिलेला आहे.
परमेश्वर महान आहे. त्यानंतर गोरगरिबांचा आशीर्वाद, मला वाटते त्याच्यामुळं हे सगळं झालेलं आहे. मी या सर्व परमेश्वराचे आभार मानेन. छत्रपती राजे शाहू महाराजांच्या जयंतीच्या पूर्वसंध्येला आणि वारी चालू असताना हा दिलासा मला मिळाला. असं म्हणतात की आंधळ्याच्या गायीत देव राखतो, त्यामुळे माझ्या गायीसुद्धा परमेश्वर राखत असावा.
नाही, पण साहेब, शक्तीपीठच्या संदर्भातला प्रश्न आहे की विधानसभा निवडणुकीवेळी तुम्ही GR दाखवलेला होता की कोल्हापूर जिल्ह्यातून हा सगळा महामार्ग होणार नाही, अशा पद्धतीचा GR तुम्ही दाखवलेला होता आणि असं असताना तर तो GR देखील रद्द करण्याच्या
आत्ताच पालकमंत्र्यांनी याबद्दलच्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. मंत्रिमंडळामध्ये शक्तिपीठाबद्दल तीन विषय होते. एक, शक्तिपीठ रस्त्याला मान्यता देणं, शक्तिपीठाच्या भूमी संपादनासाठी 12,000 कोटीला मान्यता देणं, त्यासाठी कर्ज उभारणं, आणि तिसरं कोल्हापूर जिल्ह्याची जी भूमी संपादनाची कारवाई रद्द करण्यात आली आहे ती पुनर्स्थापित करणं. वरचे दोन्ही विषय मंजूर झाले आणि तिसऱ्या विषयाला पालकमंत्री आंबेडकर साहेब आणि मी मंत्रिमंडळात आम्ही भावना व्यक्त केल्या आणि आम्ही सांगितलं की कोल्हापूर जिल्ह्याची परिस्थिती वेगळी आहे. आपले शेतकरी हे अल्पभूधारक आहेत, फार जिद्दीनं शेती करणारे आहेत, बागायती क्षेत्र आमचं आहे आणि या जमिनी या शेतकऱ्यांच्या काळजाचे तुकडे झालेले आहेत. त्यामुळे या जमिनी सहजासहजी द्यायला शेतकऱ्यांचा प्रचंड विरोध आहे. त्यामुळंच आपण ही फक्त कोल्हापूर जिल्ह्यातील अधिसूचना त्यावेळा उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis साहेब आणि त्यावेळचे मुख्यमंत्री Eknath Shinde साहेबांनी रद्द करण्यासाठी आम्हाला सर्व लोकप्रतिनिधींना सहकार्य केलं होतं. आणि आम्ही हेही मांडलं की लोकसभेला शाहू महाराज इथं उपस्थित आहेत, लोकसभेला आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये याचे फार मोठे परिणाम लोकसभेमध्ये ही केली नसते तर होणार होते.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.